नमस्कार, या चॅनलवरती सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारची लाडकी बहिण योजना ही पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत यापुढे काही महिलांना पैसे लाडकी बहीण योजनेतर्फे मिळणार आहेत, तर काही महिलांना पैसे मिळण्याची शक्यता कमी आहे. तर कोणाला पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या भगिनींना या पैशांपासून वंचित राहावे लागणार आहे, याबद्दलच या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे कोणते नियम आलेले आहेत आणि कोणत्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे, हे आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. ती सरकारची लाडकी बहिण योजना अजूनही चांगल्या प्रकारे सुरू आहे. सरकारने म्हटल्याप्रमाणे महिलांना डिसेंबरचा हप्ता देखील देण्यात आलेला आहे. मागच्या महिन्यात ज्याचे वितरण देखील करण्यात आले आहे. अशात शासनाने योजनेसंबंधी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या योजनेचा गैरवापर करून ज्यांनी पैसे घेतले अशा तक्रारी आलेल्या आहेत आणि या तक्रारी आता तपासण्यात येणार आहेत. संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की शासनाने लाडकी बहिण योजना पात्रतेसाठीच्या निकषात कोणतेच बदल केले नाहीत, मात्र हे नियम कठोर करण्यात येणार आहेत. ज्या भागातून तक्रारी आल्या येथील लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. जर अर्जातील माहितीमध्ये तफावत दिसली तर अशा महिलांचे अर्ज बाद केले जातील. तर यामध्ये ज्या भागातून तक्रारी आलेल्या आहेत त्या भागातील महिलांचे अर्जच तपासण्यात येणार आहेत, पडताळणी करण्यात येणार आहे. तर यामध्ये वार्षिक एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा महिलांचे अर्ज अपात्र ठरतील. त्याचबरोबर दुचाकीच्या वर चारचाकी असेल तर सुद्धा अर्ज अपात्र ठरवले जातील. आधार आणि बँक नावात तफावत असेल तर त्या महिला अपात्र ठरतील. ज्या महिलांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
त्याचबरोबर या चारचाकी वाहनामधून ट्रॅक्टर वगळलेला आहे. ज्या महिलांना किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांना लाभ मिळणार नाही. बरोबर कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये काम करत असतील अशा महिलांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. तसेच इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही. परंतु हे सर्व काही नियम आहेत की जेथून तक्रारी सरकारकडे गेलेल्या आहेत, ज्या भागातून तक्रारी गेलेल्या आहेत त्या भागातीलच महिलांचे अर्ज हे तपासण्यात येतील, त्याच अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहे. तसेच पुढे म्हणताना आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले की तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जाची छाननी करणार नाहीत. उत्पादन वाढ झाली असेल, 2.5 लाखापेक्षा वर उत्पन्न गेले असेल तर त्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत. तसेच आंतरराज्यीय विवाह केलेल्या महिला या योजनेस पात्र नाहीत. आधार कार्डावरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळे असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास त्या संबंधित महिला अपात्र ठरतील. एकूणच पाहावयास गेल्यास या योजनेत कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात आलेले नाहीत. फक्त सरकारला या योजनेमार्फत ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत, ज्या कोणी तक्रारी केलेल्या आहेत त्या भागातीलच अर्जांची छाननी होणार आहे आणि यामध्ये अपात्र ज्या काही महिला आहेत त्यांचे अर्ज बाद करण्यात येणार आहेत. जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यातून आत्तापर्यंत 2 कोटीपेक्षा जास्त अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले. तब्बल 2 कोटी 34 लाख बहिणींना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे 7,500 रुपये बँक खात्यात जमा केले गेले होते. तसेच डिसेंबरचा हप्ता देखील नुकताच बँकेत जमा झालेला आहे आणि आता जानेवारीचा हप्ता या पुढील 1 ते 2 हप्त्यांमध्ये पूर्ण होणार आहे. एकूणच 14-15 दिवसामध्ये या जानेवारीचा हप्ता हा संपूर्ण पात्र महिलांना मिळणार आहे.
एकूणच यामध्ये आपणा सर्वांस हीच शंका होती की आपला अर्ज तर बाद होणार तर नाही ना, असे सर्वांनाच वाटत होते, परंतु तसे होणार नाही. यामध्ये सरकारकडे ज्या काही तक्रारी गेलेल्या आहेत त्यांच्या फक्त त्यांच्याच अर्जाची पडताळणी होणार आहे आणि त्यामध्ये खास करून ज्यांना सरकारी नोकरी लागलेली आहे अशांचे अर्जसुद्धा बाद करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या राज्यामध्ये ज्या मुलींचे, ज्या महिलांचे विवाह झालेले आहेत, लग्न झालेली आहेत, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि त्याचबरोबर ज्यांचे वार्षिक उत्पन्न, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असणार आहे, यांचेसुद्धा अर्ज हे बाद करण्यात येणार आहेत. हे सर्व काही होणार आहे ते फक्त ज्या भागामधून सरकारला तक्रारी गेलेल्या आहेत, ज्या भागामधून सरकारकडे तक्रारी आलेल्या आहेत, अशाच भागातील महिलांचे अर्ज हे पडताळणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. त्यामध्ये अकोला, बुलढाणा, नाशिक आणि चंद्रपूर इतर काही भागामधून अशा तक्रारी सरकारकडे आलेल्या आहेत आणि त्या भागातीलच अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.